Shiv Sena पक्षचिन्हाबाबत सर्वोच्च न्यायालयात सोमवारी सुनावणी झाली. यावेळी सर्वोच्च न्यायालयाने सदर प्रकरणाची पुढील सुनावणी ऑगस्ट महिन्यात होईल असे सांगितले आहे. शिवसेना पक्षात पडलेल्या फुटीनंतर शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह हे निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदेंना दिले होते. निवडणूक आयोगाच्या या निर्णयाला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले होते. या संदर्भात कायदा जाणणाऱ्या तज्ज्ञ मंडळींशी चर्चा केली असता त्यांनी नाव न घेण्याच्या अटीवर म्हटले की सर्वोच्च न्यायालय असा निकाल देऊ शकेल ज्यामुळे धनुष्यबाणाचे चिन्ह एकनाथ शिंदेंना आणि शिवसेना पक्ष उद्धव ठाकरेंना मिळेल. तज्ज्ञांनी या संदर्भात बोलताना म्हटले की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील मतदानाची टक्केवारी पाहता शिंदे हे ठाकरेंपेक्षा सरस ठरताना दिसत आहेत. या आधारावर धनुष्यबाण चिन्ह हे एकनाथ शिंदेंना मिळू शकते. निवडणूक आयोगाने आमदार फुटीच्या आधारे शिवसेना पक्ष हा देखील एकनाथ शिंदे यांना दिला होता. उल्लेखनीय म्हणजे राज्यघटनेच्या परिशिष्ट दहानुसार आमदार अपात्रतेचा विषय न्यायालयात निकाली निघाला नाही. याच कारणास्तव निवडणूक आयोगाचा हा आदेश रद्द करत शिवसेना पक्ष हा उद्धव ठाकरेंना दिला जाण्याची शक्यता असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले. त्यांनी असेही म्हटले की ऑगस्ट महिन्यामध्ये सदरहू याचिका निकाली काढण्याचे न्यायालयाने सूतोवाच केले आहेत. त्या अनुषंगाने या आशयाचा निकाल येण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालय दोन्ही बाजूंच्या वकिलांनी केलेल्या युक्तिवादाच्या आधारे या प्रकरणी योग्य तो निकाल देईल. साधारणपणे निकालाचे भवितव्य काय असेल याचा कायदेतज्ज्ञांनी बांधलेला हा निव्वळ अंदाज आहे. सर्वोच्च न्यायालय आपला अंतिम निकाल ऑगस्टमध्ये सुनावण्याची दाट शक्यता आहे. शिवसेना पक्षचिन्हाबाबत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची या खंडपीठासमोर सुनावणी झाली. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी अंतरिम दिलासा मिळावा अशी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतर्फे या खंडपीठाला विनंती करण्यात आली होती. यावर खंडपीठाने अंतरिम सुनावणी करण्याऐवजी संपूर्ण प्रकरणाची सुनावणी करणे अधिक योग्य असेल असे म्हटले. ऑगस्ट महिन्यात ही सुनावणी होणे अपेक्षित असून ऑगस्ट महिन्यातील तारीख सोमवारी संध्याकाळ संध्याकाळी कळण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे दाखल करण्यात आलेल्या याचिकांचा हवाला देत याचिकाकर्त्यांनी आपल्यालाही दिलासा मिळावा अशी याचिका केली होती. सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रवादी काँग्रेस प्रकरणात अजित पवार गटाला हे जाहीर करण्यास सांगितले होते की घड्याळ चिन्हाच्या वापराचे प्रकरण न्यायप्रविष्ट असून ते शरद पवार यांनी दाखल केलेल्या याचिकेच्या अंतिम निकालाच्या अधीन असेल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.